तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
विक्रेत्याला पाच हजार तर पिदाड्याला हजार रुपये दंड. सिंगणापुरात सरपंच खिल्लारेने ग्रामसभेत केला ठराव. सिंगणापूरमध्ये तळीरामाला कंटाळलेल्या महिलांनी बाटली केली पालथी. महिला सरपंच शारदा खिल्लारे यांनी ग्रामसभेत घेतला ठराव. दारू विक्रेत्यास केला पाच हजार रुपयाचा दंड. पिदाड्याला मोजावे लागणार एक हजार रुपये. पोलीस लक्ष देत नसल्यामुळे महिला आक्रमक. परभणी तालुक्यातील शिंगणापूर ग्रामसभेत महिला सरपंच शारदा खिल्लारे यांनी दारूबंदीचा ठराव मंजूर. परभणी तालुक्यातील शिंगणापूर येथे तळीरामाच्या त्रासाला कंटाळून महिलांनी रविवारी दारूबंदीसाठी आक्रमक पवित्रा घेतला. महिलांचा आक्रमकपणा पाहून ग्रामपंचायतनेही गावात दारूबंदीचा ठराव घेऊन अवैध धंद्याविरोधात एकजुटीची मोठ आवळल्याचा प्रकार पाहावयास मिळाला. परभणीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या शिंगणापूर या गावात पोलिसांकडून कडक कारवाई होत नसल्याने राजरोसपणे दारू दारू तळीरामांना उपलब्ध होत आहे. तळीरामांची संख्या वाढल्याने गावात दारू विक्री करणाऱ्यांची संख्याही वाढली आहे. परिणामी या तळीरामांचा महिलासह वृद्धांना मोठा त्रास होऊ लागला. यातून गावात वादावादी व हाणामारीचे प्रकार घडू लागले. त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी गावात दारूबंदी करण्याचा निश्चय केला. यावेळी गावातील महिला सरपंचांनी दारू विकणाऱ्याला पाच हजार रुपये दंड व पिदाड्याला एक हजार रुपये दंड असा ठराव ग्रामसभेत पारित करण्यात आला. यावेळी शिंगणापूर ग्रामपंचायत महिला सरपंच शारदा पांडुरंग खिलारे, सोनाली खिलारे, सीमा कदम, गीता कदम, कालिंदा आंधळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पांडुरंग खिलारे यांच्यासह महिला पुरुष यांची ग्रामसभेमध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी बोलताना महिला सरपंच शारदा खिलारे काय म्हणाल्या?
हात वरी करा. हा हा, जरा वरी सगळे हात. हा हा, सगळे हात वरी करा.
दारूबंदी. आणि दारू तर एवढी विक्री आहे की दारूवाल्या बायका घरामधलं धान्य सुद्धा घेत आहेत. बायकांच्या गळ्यामध्ये आज मंगळसूत्र ठेवलेलं आहे काही पुरुषांनी. आणि काही काही म्हणजे दारूचं एवढं असं नुकसान होतंय की दारू तर नाही पिल्यावर ते माणूस इतका सभ्य बोलतोय. मी आपल्या गावच्या एका माणसाचं उदाहरण देते, राग येऊ देऊ नका कोणी, इथं जरी ते भाऊ.
मग त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मनाने यायला पाहिजे ना. तुम्हाला
तिकडून आपण गेली ती पळून गड्यांच्या उठा केला असं ती राहत होती गावात आधी. आणि तिच्यामुळे चोरून लपून बघ भरपूर दुकान इथं दुकान दारूचे लेकराला पाजवले. आणि रोडाला जर गेलं कोणी जातं म्हणलं तर जात नाही. इथं म्हणजे तू गुपचूप प्यारे आणि पिऊन पडायचे पता लागलं कोणाला. आणि जर रोडला जातो म्हणजे माहिती होते दिसतंय म्हणून कोणी जाणार नाही. तिला म्हणलं तू पोरबंदा दोन मजली दुकान टाक, आम्हाला काय घेणं नाही. हॉटेल टाक एखादं आमचे लेकरं टोपी हातात चांगले काम करू. हो म्हणजे काय मी इकीत नाही. आणि मग आम्हाला म्हणजे फक्त दहा बाटल्या. पोलीसवाले येऊन गेले. त्याच्यानंतर ती म्हणजे मला दहा बाटल्या. तिला घरी तीन चार बॉक्स होते, पण आम्ही दोघीच बाया होतो, मी ती पाटलाची बाई दोघी जणी. आम्ही दोघी काय करणार, ती बाहेर येऊन म्हणजे माझी आणखी नाही बाई. मग त्याच्यानंतर बाया आल्या, बाया आल्या मग पुन्हा तिला लपून ठेवली. पण साथ दिली गावातल्या माणसाने तिला साथ काय द्यायची, गावातल्या माणसाने साथ दिली ना ते तिच्याबरोबर माणूस तडीपार सगळ्या माणसाला करणार. दारू पिणारा साथ देऊन त्याला तडीपारच करायचं. आणि ती इथं गावात दिसली पाहिजे. तिला म्हणायचं टाक आम्ही.
ग्रामसेवक ह्या नात्यानं मी सर्वप्रथम सिंगणापूरमधील सर्व महिलांचं टाळ गावकऱ्यांना विनंती करतो की सर्वांनी सर्व महिलांच्या टाळ्या वाजवून एक अभिनंदन करावं. आज दारूबंदीसाठी सर्व महिला एकत्र जमल्यात हे मला खूप अभिमान वाटतो. आजपर्यंत मी माझे सोळा वर्ष झाले नोकरी करायलो, पण आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावर दारूबंदीसाठी महिला एकत्र जमल्यात असं कुठेही चित्र मला पाहायला भेटलेलं नाही. तर हे अतिशय अतिशय चांगला उपक्रम आहे, पण हे वेळ यायला नव्हती पाहिजे, ती तुमच्यावर आलेली आहे. तर तुमच्या ह्या कार्यासाठी ग्रामपंचायत नेहमी तुमच्या पाठीशी उभी राहणार आहे, एवढं बोलून मी दोन शब्द.
अरे मी गावची सरपंच आहे. गावामध्ये नुसती अवैध दारू विक्री आहे की गावात पानपट्टीने दारू भेटते, हॉटेलवर भेटते, गाडीवाल्याकडे भेटते, कोणाकडेही भेटते. आणि गा- महिलांचं एवढं नुकसान आहे त्याच्यामध्ये की गावामध्ये चार चार दिवस अ, चूल पेटत नाहीये. काही घराच्यामध्ये चार चार दिवस भांडणं असतात की नवरे घरात घेत नाहीत काही बायकांना, काही बायकांना खा जेवायला पण देत नाही. एवढी यांची परिस्थिती बिकट आहे. पण अ, हेच मला मा मागणी आहे की पूर्ण प्रशासनाला की गावातील दारू पूर्ण बंदी झालंच पाहिजे, गाव व्यसनमुक्ती झालंच पाहिजे.
करतात, नंतर दारू चालू होते. मग पोलीसवाल्यांना माहिती ना की दारू कोण कोण विकतंय, गावात किती दुकानं आहेत, हे पोलीसवाल्यांशिवाय दुसऱ्याला कोणालाही माहित नाही. आमच्या गावात दैठण्याचं पोलीस स्टेशन आहे, दैठण्याच्या पोलीसवाल्याला सगळं माहिती आहे. तर आमच्यापेक्षा एका दिवशी आम्ही जर आता दारू बंद नाही झाली तर आम्ही दैठण्याला सुद्धा जाऊ, दैठण्याला तुम्हाला बोलू, नंतर आम्ही त्या पोलीसवाल्याला सुद्धा बोलू, आम्ही आणखीन परभणीला जाऊ. तरी पण आमच्या गावची दारू नाही बंद झाली तर आम्ही दारूवाल्याचे घरं फोडू. तरी पण दारू बंद नाही झाली तर त्या दारूवाल्याला पोलीसवाल्यानं आणि शासनानं गावाचं हद्दपार केलं पाहिजे. हे सगळ्या महिलांचा प्रश्न आहे की ते गावातून हद्दपार झाले पाहिजे.
पालकमंत्र्याला काय आवाहन करणार तुम्ही? काय?
पालकमंत्र्याला आमचं हेच आव्हान आहे की त्यांना गावगावी, आमच्याच गावामध्ये म्हणून नाहीये की प्रत्येक म्हणजे आता परभणी जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावोगावी त्यांनी जावा, दारूविषयी आणि गुटख्याविषयी त्या गावातली दखल काय ती घेऊन त्याच्यावर दारूवर काहीतरी त्यांना चर्चा करून दारूबंदीचं काहीतरी बघावं आणि सरकाराकडे त्यांना ही मागणी करावं.
लाडक्या बहिणीची मागणी आहे म्हणून. बोला बोला.
गीता सुभाष कदम. आमच्या गावात दुकानच नाही, आमच्या गावात पानपट्टीवर सुद्धा दारू विकली जाते ना. आता कोणी कोणी म्हणाले आम्ही घरात बॉक्स आणून ठेवणार आणि देणार, तुम्ही काय करणार? आम्ही घरात बॉक्स आणून ठेवणार, तुम्ही काय करणार? एवढे या गावाची बिकट परिस्थिती आहे, लहान लहान मुलं सुद्धा दारू प्यायले.
बस झालं.
आम्ही दोन हजार बावीस मध्ये शिंगणापूरमध्ये काही आमच्या गावातील व्यक्तींनी गावाच्या दोन तीन किलोमीटर गावामध्ये अंतरात बेअर बारचं लायसन देण्यात यावे हे आमच्या ग्रामपंचायतला अर्ज देण्यात आले होते. त्यावेळेस आम्ही सगळ्या गावकऱ्याच्या विनंतीला आम्ही सांगितलं होतं की बाबा आपण गावामध्ये दारूचं लायसन कदापि देऊ शकणार नाहीत, त्याच्यात गावाचा महिल महिलांचा सत्तर टक्के वाटा लागतो, त्यावेळेस ग्रामपंचायतला दारूचं लायसन देता येते, त्याच्याशिवाय दारूचं लायसन देता येत नाही. त्यामुळं आम्ही आमची एक महिला सरपंच असल्यामुळं आम्ही गावामध्ये आमच्या गावामध्ये संत मारुती महाराज, संत मोतीराम महाराज वारकरी संप्रदाय असल्यामुळं त्या गावामध्ये कधी कदापिही कोणीही मी असो की याच्यानंतर कोणीही निवडून येऊ त्याला आम्ही दारूचं लायसन कदापि देऊ देणार नाहीत, हे आमचा एक शब्द आहे.
बरं, काही गाव गावापासून अंतरावर
गावा ज्याला कोणाला वाटत असेल मी गावाच्या बाहेर दारू विक्री करीत आहे त्यांना सुद्धा आमचा एक इशारा आहे आणि प्रशासनाला आमची एक विनंती आहे. आज आम्ही एक प्राथमिक स्वरूपामध्ये गावामध्ये दारूसाठी महिला मंडळीचा ठिय्या आंदोलन केले ग्रामपंचायतला. त्याच्यानंतर आमची एक प्रतिक्रिया सरकारला, कलेक्टरला आमचं सांगणं आहे की आम्ही या गावाची दारू बंद झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. आणि त्याच्यानंतर कोणाला वाटत असेल माझा धाबा आहे, कोणी आहे, गावापासून दोन किलोमीटर अंतर आहे, गावाच्या ग्रामपंचायतच्या हद्दीपर्यंत जे आहे त्यांनी सगळ्यांनी दारू बंद करायची.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.